बघू. राधे, तुझे काजू चोरले.
काय नाही, चार पाचच घेतले, इथे घेतले.
त्याचे धंदे तसे आहेत तर काय करणार?
काय रे, तुझे धंदे असेच का?
तुटी फुटी लोक थोडा काय पण करा, तुमचे जे धंदे आहेत तुम्ही ते करा. निघ रे, निघ.
निघ निघ रे, निघ बोलला रे तुला डायरेक्ट.
बोला, निघ बोला का?
निघ बोला, निघ बोला. नाही नाही, तसं नाही होत.
म्हणणं असं आहे की एकतर ते पडते किंवा ते पडणार नाही, एकतर ते असेल.
ना.
आता घराचे खायचे वांदे असतात, तिथे येऊन काय ते
दादू, मी पण खाणार आहे.
काय
गाडी आहे का?
हात सोडून दे, आहे ना आपण.
घालन घालन. लाव आता, परत लाव, लावच तू.
मला आवडत नाही तुला बोलतोय तो.
ज्यांना ज्यांना लाज शरम असतो त्यांना बोलायचं, त्यांना काहीच नाही ज्याला लाज शरम त्याला काय बोल. काय म्हणता, बरं आहे ना? एकदम बरं आहे ना?
एकदम बरा, मस्त मजेत. तर हॅलो guys, welcome back to my YouTube channel. आणि खूप दिवसानंतर आज ब्लॉग घेतोय, कारण की जाम जण बोलत पण होते ब्लॉग नाही टाकते, ब्लॉग नाही टाकते, डेली ब्लॉग टाक. तर आज आशु इथे आले आणि कामं पण लावले त्यावेळी. मला चिकन आणायला जायचंय, गोला आणायला जायचं आणि भाज्या काहीतरी आणायला जायचंय. कधी आणल्या नाही, पण आज चाललोय. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा, मजा तर येणारच आहे. तर चला, पहिले कामं लावलेली करून घेऊया. फ्राईड राईस बनवायचा आहे दीदीला, म्हणून चला.
जिम नवीन मेंबर जिमचे. पकड यश, पडेल ती.
जोरात पण, जोरात पण, एकदम जोरात. खरंच पडेल तो.
ए, पडली तर वाट लागेल हा. टिटू पडशील.
जोरात पडला.
टिटू, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
हात सोड, हात सोड तर सोड. पळ ना जोरात.
कुठल्या डोंगरावर पोचले का?
हात सोड, हात सोड, हात सोड आणि पळ. हात सोड, मी आहे ना आपण.
घालन घालन. न्यू ऍडमिशन चक्रम.
थकली थकली पोर थकली. पाणी पी. थकली का?
बी पाणी बी, पाणी बी.
हम्म. अजून काय करते का? हा, काय करते सांग लवकर. काय करते आता? काय ते उचल, चल बघू.
ते खाते मी नाही उचलत.
अरे कडक पाया टाकशील, ठेव खाली.
टाक पायावर.
कडक ताकद आहे का तुझ्यात? चल आता इकडे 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 इथे इथे बस. ये इकडे, इथे बस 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 ना. सोड ना पाय, पाय सोड, पाय सोड. हा झोप, पाय वरती कर.
कसं कसं कर एकदा कर. ठेव ठेव ठेव, पायावर पडशे. हे थांब, एका हातात पकड, पकडशील ना? हो, एका हातात सोडू नका का. मार आता, असं कर असं. हा, मार. आता मी चाललो, जा टाळी देऊन ये जा.
अरे ते ते असा हात दे, असा हात दे ना, असा हात दे ना टिटू. अरे असा बा, तू तू असा हात दे, दाखव ना, तू हात दाखव.
इकडे माझा पाकिट राहिलेला, मगाशी जिमला आलेलो तर पाकिट राहिलेला, तर आता आपल्याला जायचं आहे. चला चले, झालं का नाही?
अरे होईल ना, थांब ना जरा 2 मिनिटं. काय करतो तो?
व्हिडिओ काढतो तुझी. नको काढू, नको काढू का?
नको लगेच व्हिडिओ काढायची. काढ काढ काढ.
काढ काढ, काय बनव लवकर. चल सांग याला गोल्याची ऑर्डर दे.
आम्ही तर इथे रोजच येतो.
हो, ही रोज येते का रे इथं? हो करते. पैसे आहेत का खिशात?
सबसे खराब सरबत वाला.
हे बघ रे, सबसे खराब.
बॅड बॉय. गाडीवर बघ काय लिहिलंय, बॅड बॉय.
बोल ना, हे बोल. हे तो बघ काय बोलतोय. राधे, हे राधे, राधे, राधेला आम्ही 2 मलाई गोलाची ऑर्डर दिली आहे काय?
हा आ.
राधे तो बघ काय बोलतो, तो काय बोलतो राधे.
अरे
हे राधे तो बघ ना. अरे तो मला काय बोलतोय? राधे.
काय बोलता, बरं आहे ना? एकदम बरं आहे ना?
एकदम बरा, मस्त मजेत.
तर चालू का
केस का मला नीट का बघा प्लीज.
ते दाढी
बोल ना, अरे बोल ना.
नाही का, नाही का?
निघ निघ रे. आला आला, अरे आला.
परत आला.
काय बोलतो सूरज दादा? अरे काय बोलतो?
काय बोलतो बोल.
निघ बोलला रे तुला डायरेक्ट.
राधे.
बोला नीट बोला क्या.
नीट बोला, नीट बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
नाही नाही, तसं नाही होऊ शकत.
तसं नाही होऊ शकत रे. बा गोला बनवते एसी.
सॉरी बोलला, सॉरी बोलला, सॉरी बोलला.
मला वाटलं पप्पी पिप्पी देतोय का. हे उतर, चला आपण गोला दाखवू. राधेचा कसा बनवतो राधे. बघा राधे मलाई गोला.
राधेला फेमस कर.
अरे तेरे को निकलने को ही तो लाया है मैं इधर.
उद्या मी तो निकाल के जाएगा.
अच्छा बना क्या?
हा नॅशनल ब्रँडचा अमेरिकन गोला बनवतो, राधे मलाई गोला सेंटर.
कमी काय ज्यादा आहे?
कुठला?
नॅशनल सेंटर नाही, डोंबिवलीचा नॅशनल ब्रँडचा गोला सेंटर हा.
National bank.
मग
यो राधे तुझे काजू चोरले.
काय नाही, चार पाचच घेतले, इकडे घेतले.
त्याचे धंदे तसे आहेत तर काय करणार आपण?
काय रे तुझे धंदे असेच का?
टुटी फुटी लो क्या थोडा.
काय पण करा तुम्ही, तुमचे जे धंदे आहेत तुम्ही ते करा.
तुमचे जे धंदे आहेत ना ते तुम्ही करा, बाकी राधे आपला धंदा करतोय.
माझा धंदा आहे.
तुला काय पाहिजे का?
हा.
तर बघ त्यांनी धंदे.
नको आहे.
काय रे धंदे सोड हे धंदे.
नाही होणार.
नाही सोडणार ना?
स्वतः घराचे खायचे वांदे असतात तिथे येऊन काय ते.
दादा, मी पण खाणार आहे मला.
काय रे खायच्या वांदे? राधे, राधे, त्याच्याकडे एवढा पैसा आहे ना राधे, राधे.
म्हणजे काय दाखव, ते नको दाखव. काय?
गाडी आहे का? काय हो मिनी जाऊ 3 3 8 शंकर महादेव. अभी तू बस आता.
राधे, तुझ्याकडे किती आगे आहेत?
दोनों ते डोले मोठे आहेत.
बाबा दोन.
बटार तुझे बटार डोले.
राधे, काहीतरी बोल याला, मला कंटाळा आलाय.
काय बोलणार त्यांना?
मला आवडत नाही तुला बोलतोय तो.
त्यांना ज्यांना लाज शरम असतो त्यांना बोलायचं, त्याचा काहीच नाही ज्याला लाज शरम तुला काय बोलू आता मी?
सोडून दिले का लाज सरम?
जेले हात में डालना.
राधे, राधे, जेले दे ना इसके हाथ में.
ये सब ढक्कन बराबर बंद किया ना?
क्या?
बंद किया ना बराबर?
अरे पूरा टाइट एकदम.
तो खाने का टाइम गिर जाता ना.
नहीं नहीं, एकदम टाइट बंद किया.
बघा, तुम्हाला समज गोला खायचा आहे, डोंबिवली वेस्टला आहे बघा, वाघशाला ग्राउंड. आपला राधे, काहीतरी बोल.
टॉपचा टॉपचा. हे बघ, हे बघ, हे बघ.
टॉपच्या गोला, टॉपच्या कल्याण डोंबिवलीमध्ये आहे.
हे बघ, गजानन वडापावची चटणी बघा, गजानन वडापावची चटणी,
आहा. टॉपच्या गोला काय?
गजानन वडापावची चटणी बघा.
मलाही गोला, आम्ही पार्सल घेऊन चाललोय, तुम्ही इथंच
प्युअर रबडी आहे,
हा?
खावा.
प्युअर रबडी कोण्या कल्याण डोंबिवलीत बनवणार?
लबडी.
लबडी काय?
तू कृष्णाच्या टीम मध्ये लबडी तोच का लबडी? हा, तोच लबडी. मग जाऊ दे.
प्युअर लबडी.
आता तू निघतोय का?
हा, नेक बोलला तर मी परत येईन.
घरी जातो का? नाही नाही नाही,
नाही नाही नाही, ठीक नाही बोलणार तो. सूरज, जा ना बाबा घरी, जा ना,
ठीक.
जा ना बाबा घरी.
घाणेरडे ते घाणेरडे, आंघोळ करत नाही ते. तुला बोलतो ना राधे, ते हे राधे बघ,
राधे, तुला बोलला का राधे आंघोळ नाही करत?
मला काय बोलणार तू?
राधे
काय
तू बोल तर काहीतरी बोल.
हे बघ, कोणला बघ, कोणला बोलले ते बघ.
हे बा, मला काय बोललं?
ए राधे, बोल ना.
खराब आहे.
तुला बोलला तो आंघोळ नाही करत.
त्याला काय लाज शरम नाही, त्याला सांगून सांगितलं.
आता काय बोलला नको सांगतो, दगड फेकून मारेन तुला.
वेडा आहे का तू?
ब्लॉग साठी तू काय बोलला तर दगड फेकून मारेन.
<laughs>
हा, लक्षात ठेव, तुम्ही खरंच मारेन.
मी बोलेन मग.
बोल, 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 बोल.
बोलीन. निघ रे. आईच्या काळात दगड उचलला राधे, दगड उचलला.
काय मारलं तर फुकट, नावाचं सुरत नाही. बोल निक, बोल बोल निक.
<laughs>
राधे गेला यार, निघ रे. राधे आता फक्त संडे पर्यंत आहे, संडे नंतर गावाला पळशील का डायरेक्ट?
बारिश में बंद ही रहेगा ना पाऊस में?
विमानातून जातो बोलतो तू गावाला?
हाँ, विमान
अरे हो भाई, वर्षभर कमवत होतो तेवढा तो ना रे.
विमान से ही आता, जाने को भी विमान से ही जाता मैं.
आपला प्रायव्हेटली ना.
प्राइवेट क्या मोदी है क्या मैं?
मोदी से भी ऊपर आहे तू. आपला गोला रेडी आहे. <clears throat> Radhe, गोला कितीला येऊ?
120, 120 रुपये.
आपल्यासाठी का त्यांच्या सगळ्यांसाठी?
सगळ्यांसाठी 160.
सगळ्यांसाठी 160.
राजभोग डिलक्स आहे, तो लावलाय तिकडे मग.
हा का? आपल्यासाठी कमी काय?
तेरा पप्पा अपना दोस्त है रे, तेरा काका भी अपना दोस्त है, पैसे के लिए हमने.
रविवार पर्यंत या, भेटेल तुम्हाला. हे राधेचा प्रमोशन करतोय, फुकट गोला.
चला बघूया.
चला बघूया. हे घे राधे, पकड. जायला 10 रुपये दे.
बरोबर आहे.
बरोबर आहे काय? किती यायला दोस्त ते बोलताय आणि जास्त घेतो.
लगेच सुटतो काय? बराबर है, हंस मत, अभी लेके जाओ उसको.
लेकिन
पत्थर का गोला नहीं है, बर्फ का गोला है. इतना लेके घूमेगा तो शाइनिंग मार के तो पिघल जाएगा वो.
एक एक पकड पुढे.
नको बोलाय रड.
रड रे रड. एक एक.
और उसको डब्बे से बाहर निकाल के मत खाना, डब्बे के अंदर ही खाना, चाहे एक में चार लोग खाना, पांच लोग खाना चलेगा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तवे में गरम करेगा.
<laughs> तवे में गरम करके खाएगा. चला बाबा, एवढा काम सांगितलं ना, भाज्या, चिकन, काय बनवायचं आपल्याला?
Fried rice. Fried rice.
Fried rice.
कारण की आज डॅडीचा बर्थडे आहे ना म्हणून.
डॅडीने दिले किती? 50 रुपये.
हा.
हा हा, बोल.
माझं म्हणणं असं आहे की एक तर ते पडते किंवा ते पडणार नाही, एक तर ते असेल किंवा ते असणार नाही, एक तर ते
जे काय असेल.
जे काय माझं म्हणणं आहे, काका जायचं, त्या बोलायचं, विमान जायचं, मला नाही ते काय जायचं. कपडे मला
काय काय काय?
कपडे लिहिले.
गपरे मेल्या. ब्लॉग घेतलाय आज डायरेक्ट अचानक भयानक आहे. बघा, काम करायला आम्ही माणसं बोलवले लांबून.
आम्ही जिमला गेलतो.
जिमला गेलतोय.
जिमला अशी मज्जा आली ना, मी त्या जिम मध्ये काम करायला
हे घे, हे घे, हे ठेव. गोले आणले दोन.
वरती ठेव ना.
हे घे, ठेव. हे घे, काम कर जरा. मीच किती काम करू.
गु गु
जीभ दाखव तुला.
आकू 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 आकू. आशूला कसं बोलतो? आकू. कसं बोलतो आशूला? आकू आकू.
पहिलेपासून काय खपोला तुला कशाबद्दल?
मग पैशांबद्दल.
अरे माझा खर्च काहीच नाही, एवढा कमी खर्चात मी निभवतो, तुम्ही ते पण देत नाही मला. सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी, थांब ना कुत्र्या.
तू का असते? फ्राईड राईस बनवते आपल्यासाठी. आणि आता काय काय बनवलंय? हे काय का?
मांदेली.
मांदेली. त्यात काय?
मटन आहे.
मटण. अजून मटण.
नाही, मटन आहे.
अजून काय?
अजून काय नाही.
आणि इथं आपलं चिकन उबळतोय. हे बघा, एवढं कापलंय. दाखव हे मी कापलंय.
खोटं आहे हे, हे मी करतोय बघा. माझं वागणं असं आहे की एकदा ते पटेल, नाहीतर ते पटणार नाही. पुढे काय ग?
मला नाही माहिती, टिट्टूला माहिती आहे.
आईस्क्रीम नाही आहे बघितलं. अगं तापला येते. माहिती ते मी कापता.
तेल तापणार नाही, तेल काय थंड होईल? मग डेंजर होईल रे. मस्त अंडा फ्राय करून घेतला आहे. आता चिकन, शिमला मिरची, कोबी, अजून काय का हे टाकायचं बाकी आहे. हा हा शेजवान चटणी टाकले.
काय ग?
अर्धा अर्धा थोडी बनवायचं आहे.
हे नाही राहणार. कसं राहील?
थांब बघू थांब.
हे आंबो तो आठवीच आहे.
एवढं पहिले तेवढं टाकते, भात राहणार पण नाही. झालाय राईस बनून, सस्ता शेजवान राईस <laughs> झालाय चांगला. चिकनचे पीस बीस आहेत. तर चला आता जेवून घेतो मस्तपैकी, नंतर गोळा खातो आणि झोपतो. मग बघूया डायरेक्ट संध्याकाळी. Good morning. तर मस्त झोपून उठलो आणि पबजी खेळत बसलो आणि आता वाजलेत 10:30 वाजलेत. तर आता काय करू काय कळेनासं झालंय. हा
माझा आवडला, मला घरी सोडायला चल.
हे नाही, हे टायमावर कामं लावतात यार मला, माझ्याशिवाय यांची कामं नाही होणार यार. चला आता हिला सोडून येतो आणि नंतर मस्तपैकी बर्फाचा पाणी करतो आणि तोंड जरा शेक देतो तोंडाला. काऊ टिटूला पण घेतो, म्हणजे टाइमपास पण होईल. तर ब्लॉग अजून थांबा जरा, बघत बसा. चला हिला मला ब्लॉग घ्यायचा आहे, हे जरा आतमध्ये ते हिने मेकअप चालू केला. अरे काय असेल ग. अरे मी फिल्टर लावतो असं पण. टिटू फिल्टर नको, तू गाणी बोलणार आहे का नाही आता?
फिल्टर नको. नको. बोलणार नाही. माझं म्हणणं असं आहे की एकतर ते पटेल.
काय
माझे म्हणणं असे की एकतर ते पटेल किंवा ते पटणार नाही, एकतर ते दिसेल किंवा ते दिसणार नाही. एक काही असेल जे काही माझं म्हणणं आहे, कागद घ्यायचं त्यावर लिहायचं, मी विमान बनवून उडवायचं, मला नाही ते गळवायचं गप्र मला.
गप्प रे बोलया. ए मी काय सांगतोय, आपल्याला तसा ब्लॉग नाही घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं माहितीये का, आता पाण्यात तोंड बुडवायचं आहे बर्फाच्या.
रक्त करतो थांब, रक्त रक्त.
कसं काय?
वाकडा झाला तो.
आई ग, अजून अजून थांब, पूर्ण नको लावू. हा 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 असं राहू दे, पडते
नाही ते पण थांब थांब थांब, एक मिनिट दे, एक मिनिट दे, इथं बघ, इथं बघ.
हे डेंजर येत रे. थांब थांब. हा तिथं पण तो लाव ना.
थांबा, इथं थांब.
नाही नाही एवढं नाही वाटत आहे. थांब बघू,
पडले.
इकडं बघ, इकडं बघ ना. हा बस.
अरे अरे बापरे, अय ग, टिटू पडली आमची. अरे थांब, मी इकडे इकडे चल चल.
तसं नाही.
चल ना लवकर. ए, अरे ती लिस्टी होईल ना मग मेंटल सगळी.
दादू. दादू, हे बघ, असं कर.
येडी आहे ग.
दादू, नाही.
येडी.
इथे बघ.
सोड आता, नको ना, काय करू. अरे बस ना, बस ना बाबा.
दादू,
नको, बस झाला.
यायला धाक नाही पडेल ना अशी वरती बघ अशी राहिली कुठे पडती.
हा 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 टिटू टिटू जा, टिटू ये. इथं पड खाली आणि ए बादला बादला बादला.
माझ्यासारखं.
आई ग, ही पडली पडली पडली. बघू. अरे हसू नको ना, हसू नको तू. रड रड, पड आणि रड.
हे बघ अशी.
बघू. असा आमचा कलाकार आहे डेंजर वाला. कडक ग. ये ये, तुला आता शिवी ऐकतो.
कोणला सांगू, कोणला सांगू?
ये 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 ना. मग तोंड धुजा लवकर लवकर तोंड धु. वा, वा, वा.
ही पिंडू होत्या.
गेला नाही गेला. ये नेतोय पप्पाकडे.
नको.
मग लवकर धुये. सगळं तोंड धु, सगळं तोंड धु.
दाबी धुते.
साठी मस्ती बस झाली. चला चला, आपण ते पहिले बर्फच करू. चल का जेवण करायचं?
जेवण झाल्यावर.
जेवण झाल्यावर ठीक आहे. चल पटापट जेवण घेऊ.
तो होईपर्यंत
हिने कांड करून टाकले, सगळी लिस्टीप चादरीला लावली. आता ही पप्पाचा मार खाणार आहे 100%.
चल आता जातो जा.
बोल ना, गाणी बोल ना.
त्याला टेन्शन आले, ओरडा कधी ऐंशी.
चल, टेन्शन आलं आता तिला. हे बघा काय करून ठेवलं हिने. चल, नाही काय वाटत, चल. एवढं काय, नवीन चादर घेऊ. चल बोल तू गाणी बोल.
दादू समजावेल घे पप्पांना.
बोल ना गाणी. चल मग मी चाललो जेवायला. तर चला आता जेव.
अगं एका नादिरू नादिरू नादिरू
welcome Nehru घे हे योग आणि नको यार, कंटाळा आलाय मला. चल मी चाललो मग. चांगला बोल.
बादल बरसा बिजली, साबण का पानी,
ए! आई आई.
जी सो जी सो मौसम चा ढग जवानी ढग.
डग्गो. चले जेऊ, चला, कंटाळा आलाय. तगडा बर्फ ठेवलाय, हे बघ केवढा आहे, रास आहे. आज होऊन जाऊ दे, असं तोंड टाकायला पण हवा टाईट झाली पाहिजे. आता जेवून घेतो पहिले. जस्ट जेवून झालंय आणि आपला बर्फ पण वितळलाय, जरासा बाकी आहे. तोपर्यंत नानाचा केक कापून घेऊया, नानाचा बड्डे.
काय का नवऱ्याचा बर्थडे काय पार्टी बिर्टी काय आहे का नाही?
काय नाही. झाले ना पार्टी, जेवण पण झालं.
होय, ते रोजचं जेवण असतं भाऊ, मटन चिकन ते रोजचं असतं.
आज स्पेशल होता. आज स्पेशल होता. आज चिकन होता, गावठी होता आणि डेट होता.
गावठी स्पेशल असं कुठं असतं का?
ऐसा ही रहता है, आज फ्रायडे.
लावायची, हा. हा, मग हळद पण लावायची.
टेकली बघ.
लाव आता, परत लाव, लावच तू लाव.
तुम्ही बघ काय का?
फक्त हा घेतलं ना ते ठेव. मंजुलू भैया नाही, मंजुलिका. केस
काय आहे? गबत जरा.
केस केस. तो झोपला.
यांना नंतर टाकेन मी बर्फात, आता नाही टाकणार.
हे भांडे चल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear daddy, happy birthday to you.
या आधीच लागली बघा, आता खाला.
बघा आता यो बर्फाच्या पाण्यात तोंड टाकणार आहे.
पोता शेट
बाबू त्याच्या कपड्यात टाकते तू, जा तू मम्मीच्या कपड्यात टाक जा.
कसला थंड आहे.
हा थंड आहे जा. ते बघू शकते टीटूचं काय चाललंय. Daddy daddy daddy.
हा, बस बस. वा नाहीच ना.
गाईस हे बघा माझा तोंड.
चल चल चल, मम्मीच्या टाक माझ्या.
मम्मीचे मोठे मामाचे.
हिला धरा धरा, हिला हिला धरा.
तिच्या टाकला मी मगाशी.
नुसती
आता कसं वाटतंय?
टाका. चल रे नीट टाक. अरे पडशील ना, पडशील ना, पडशील ना. नीट टाक. ए तू पण टाक, चल जाऊ दे, नाही टाकणार वाटतं आता. ठेव आतमध्ये.
सगळं होतं एकदम.
हा ठेवून दे जरा. चल बस झाला, चल हे घे. तू टाक, चल लवकर टाक. तीन.
आता सवय झाली ना? हा, चल टाकत राहा आता, चाललो मी. तर काय, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय. आणि आपला बेडरूम सध्या बुकिंग आहे, महिना झाला असेल मी झोपलो नाही बेडरूम मध्ये. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.